नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत April ते जून या 3 महिन्याचा हवामानाचा अंदाज. या 3 महिन्यामध्ये उष्णतेची लाट कुठे असणार आहे, याचबरोबर उष्णतेचं प्रमाण किती असेल, त्याचबरोबर विजेच्या कडकडासहित काही भागामध्ये पावसाची शक्यता आहे का, हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण या एप्रिल महिन्याचा जर विचार केला तर एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला तर राज्यातील बहुतांश भागामध्ये आपल्याला विजेच्या कडकडसहित काही ठिकाणी मध्यम, काही ठिकाणी मुसळधार पाऊस पाहायला मिळाला, काही ठिकाणी आपल्याला गारपीटही पाहायला मिळाली. काही भागाचा जर विचार केला, काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला एप्रिल महिन्याच्या सुरुवातीलाच पाहायला मिळाला. हा जो पाऊस आहे हा पाऊस ज्यावेळेला उष्णता वाढते, टेम्परेचर वाढते, त्यावेळेला ढगांची निर्मिती होत असते. त्या ढगांच्या निर्मितीमधून आपल्याला ढग तयार होत असतात. याचबरोबर या उन्हाळ्याचा जर विचार केला, या उन्हाळ्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त टेम्परेचर राहण्याची दाट शक्यता आहे, म्हणजेच तापमानामध्ये वाढ होणार आहे. काही भागामध्ये heat wave ही येण्याची शक्यता आहे. सर्वप्रथम आपण IODचा विचार केला म्हणजे इंडियन ओशन डायपोल, हा IOD सध्या तटस्थ भूमिकेमध्ये राहण्याची शक्यता आहे. ज्यावेळेला नवीन mousam सुरुवात होईल म्हणजेच monsoon ला सुरुवात होईल तोपर्यंत IOD हा तटस्थ भूमिकेमध्ये राहण्याची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम आपण या महिन्याचा म्हणजेच एप्रिल महिन्याचा जर विचार केला, मॅक्झिमम टेम्परेचर हे सरासरीपेक्षा जास्त राहण्याची दाट शक्यता. हा जो महाराष्ट्राचा नकाशा आहे, या महाराष्ट्राचा प्रत्येक जो जिल्हा असेल, याचबरोबर प्रत्येक विभाग असेल, विदर्भ, खानदेश, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण असेल, या संपूर्ण विभागामध्ये दिवसाचं तापमान हे सरासरीपेक्षा जास्तच राहण्याची दाट शक्यता. याचबरोबर मिनिमम टेम्परेचर म्हणजेच रात्रीच्या तापमानाचा जर विचार केला, ज्यावेळेला दिवसाचं तापमान वाढलेलं असतं त्यावेळेला काही भागामध्ये रात्रीलाही टेम्परेचर आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे या उन्हाळ्यामध्येही या तिन्ही महिन्याचा विचार जर केला, या तिन्ही महिन्यामध्येही मिनिमम टेम्परेचरमध्येही वाढ होणार आहे. त्यामुळे रात्रीची तापमान असेल तेही वाढण्याची शक्यता आहे. याचबरोबर एप्रिल, मे आणि जून या तिन्ही महिन्याचा राज्याचा मॅक्झिमम टेम्परेचरचा सर्वप्रथम आपण जर पाहिलं तर विदर्भातील अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर तसेच वर्धा हा संपूर्ण जो भाग असेल या भागामध्ये सर्वाधिक टेम्परेचर राहण्याची दाट शक्यता आहे. हा जो लाल कलरचा पट्टा दिसतोय या भागामध्ये जर पाहिलं तर 65 ते 75% एवढा मॅक्झिमम टेम्परेचर त्या ठिकाणी राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर चंद्रपूरचा दक्षिण भाग, गडचिरोली, यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा, याचबरोबर खानदेशचा बहुतांश भाग असेल जळगाव, धुळे, नाशिक तसेच संपूर्ण मराठवाडा, याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव आणि बीड या भागाचं जर पाहिलं जवळपास 45 ते 55% असे आहेत पर्सेंटेज आहेत त्या ठिकाणी मॅक्झिमम टेम्परेचर राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचं जर पाहिलं, पश्चिम महाराष्ट्रातील सांगलीचा जत कवठेमहांकाळ असेल, याचबरोबर सोलापूरचा संपूर्ण जिल्हा, अहिल्यानगरचा संपूर्ण जिल्हा, याचबरोबर ठाणे, पालघर, नवी मुंबई, मुंबई, रायगड, रत्नागिरी, याचबरोबर सिंधुदुर्गाचा जो घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्येही 40 ते 55% एवढं तापमान अधिक राहण्याची शक्यता. याचबरोबर पुण्याचा मध्यवर्ती भाग जो असेल म्हणजेच शिरूर, राजगुरुनगर, घोड, जुन्नर, याचबरोबर लोणावळा, खंडाळा असेल, पौड असेल, दौंड, बारामती असेल, साताराचा मध्यवर्ती भाग, कराड, सातारा, पाटण, कोरेगाव, फलटण, दहिवडी, कराड, याचबरोबर सांगलीतील खानापूर, विटा, तासगाव, कवठेमहांकाळचा जो पश्चिम भाग असेल, शिराळा, वाळवा, संपूर्ण कोल्हापूर जिल्हा या भागामध्ये जर पाहिलं या भागामध्ये मॅक्झिमम टेम्परेचर थोडंसं कमी राहण्याची शक्यता आहे, म्हणजेच नॉर्मल टेम्परेचर राहण्याची शक्यता आहे. कारण या भागामध्ये एप्रिल महिन्याचं पाहिलं तर एप्रिल महिन्यामध्ये पावसाची शक्यता ही अजून आहे. म्हणजेच एप्रिल 5 दिवस झाले, त्या 5 दिवसामध्ये जे पाऊस पडला त्या पाऊस 5 दिवसाचे कॅल्क्युलेशन या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. मात्र येणाऱ्या 3 महिन्यामध्येही एप्रिल सांगलीचं पश्चिम भाग असेल, कोल्हापूर या भागामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. 3 महिन्याचा आपण मिनिमम टेम्परेचर म्हणजे रात्रीचं तापमानाचा जर विचार केला तर सर्वाधिक तापमान हे मराठवाडा, विदर्भाचा मध्यवर्ती भाग, खानदेश, याचबरोबर ठाणे, पालघर या हा जो पट्टा असेल या भागामध्ये राहण्याची शक्यता. या भागामध्ये 65 ते 75% तापमान पाहायला मिळू शकतं. याच्यामध्ये मराठवाड्यामधील बीडचा बहुतांश भाग असेल, परभणी, हिंगोली, नांदेड, वाशिम, विदर्भाचा वाशिम, बुलढाणा, अकोलाचा भाग असेल, याचबरोबर मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, धुळे, नंदुरबार, तसेच नाशिकचा बहुतांश भाग, ठाणे, पालघर या जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर मिनिमम टेम्परेचर हे सरासरीपेक्षा अधिक राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर मराठवाड्याचा जर बीडचा पश्चिम भाग असेल, लातूरचा दक्षिण भाग, धाराशिव संपूर्ण जिल्हा, याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा जो पूर्व पश्चिम भाग असेल या भागात जर पाहिलं 40 ते 45% राहणार आहे. तसेच विदर्भाचा जर विचार केला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागावर जर पाहिलं या भागामध्ये 35 ते 45% असे आहे. त्या ठिकाणी तापमान हे सरासरीपेक्षा जास्त राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा बहुतांश भाग तसेच कोकणाचा संपूर्ण दक्षिण भाग, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, या भागामध्येही सरासरीपेक्षा जास्तच तापमान हे रात्रीच्या वेळेला आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर एप्रिल महिन्याचा heat wave चा अंदाज जर पाहिला तर राज्यातील बहुतांश भागामध्ये आपल्याला उष्णतेची लाट पाहायला मिळते. सर्वाधिक लाट ही असेल पश्चिम महाराष्ट्रातील राहण्याची शक्यता आहे. मैदानी भाग आणि जो समुद्रसपाटीचा भाग आहे या दोन्ही विभागामध्ये जो heat wave चा क्रायटेरिया असतो तो विभिन्न असतो. मैदानी जो भाग असेल त्या भागामध्ये 40 डिग्री सेल्सिअस तापमानच्या वरती ज्यावेळेला 5 डिग्री ते 6 डिग्रीपर्यंत वाढतं त्यावेळेला heat wave ही डिक्लेअर केली जाते. याचबरोबर जो घाटमाथ्याचा भाग असेल, डोंगराळ भाग असेल, समुद्रसपाटीचा भाग जो असेल म्हणजे कोकण किनारपट्टी या भागावर जर पाहिलं 30 डिग्री सेल्सिअस याचबरोबर 5 ते 6 डिग्री एक्स्ट्रा असेल त्यावेळेला तिथं heat wave संबोधली जाते. सर्वप्रथम पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, सांगलीचा जो पश्चिम पूर्वेकडील भाग असेल, जत, कवठेमहांकाळ, आटपाडी, याचबरोबर सांगोला, मंगळवेढा, पंढरपूर, मोहोळ, सोलापूर, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, म्हाडा, संपूर्ण सोलापूर जिल्हा, संपूर्ण सातारा जिल्हा, संपूर्ण पुणे जिल्हा, अहिल्यानगरचा दक्षिण भाग असेल, याचबरोबर नाशिक आणि खानदेशचा पश्चिम भाग असेल, गवापूर, साक्री, नंदुरबार या भागामध्ये 5 ते 6 दिवस heat wave राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण ठाणे, पनवेल, कल्याण, मुंबईचा उत्तरेतील भाग जो असेल या भागामध्येही 5 ते 6 दिवस heat wave राहू शकतो. तसेच ठाणे, मुंबई व उपनगर असेल, पनवेल असेल, याचबरोबर अलिबाग, रोहा, पेण या भागात जर पाहिलं या भागामध्येही 3 दिवस heat wave राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर मराठवाड्याचा बहुतांश भाग असेल, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, जालना, छत्रपती संभाजीनगर असेल, याचबरोबर विदर्भाचा बुलढाणा आणि वाशिम हा जो पट्टा असेल या भागामध्येही जवळपास 3 ते 4 दिवस heat wave राहण्याची शक्यता आहे. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोलीचा दक्षिण भाग असेल, अहेरी, सुरचिन्हा या भागामध्ये, याचबरोबर वर्धा असेल या भागामध्येही 3 ते 4 दिवस heat wave राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर एप्रिल ते जून या 3 महिन्याच्या राज्याचा heat वेव्हचा अंदाज जर पाहिला, पश्चिम महाराष्ट्रातील बहुतांश भाग जो heat wave राहणारच आहे, कारण की एप्रिल महिन्यामध्येच heat wave असल्यामुळे या 3 महिन्यामध्ये ह्या कॅल्क्युलेशन आहे. मे आणि जून या 2 महिन्यामध्ये मात्र सांगली, कोल्हापूर, सातारा या भागामध्ये heat wave राहणार नाही, त्या भागामध्ये पावसाचं वातावरण अनुकूल होण्याची शक्यता आहे. सर्वप्रथम 3 महिन्याचं जर पाहिलं, सांगलीचा पश्चिम भाग, पूर्वेकडील भाग असेल, सोलापूर, सातारा, पुणे, अहिल्यानगर, खानदेशचा बहुतांश भाग, याचबरोबर मुंबई, ठाणे, पनवेलचा उत्तरेतील भाग या भागामध्ये 5 ते 6 दिवस heat wave राहण्याची शक्यता आहे, म्हणजे संपूर्ण 3 महिन्यामध्ये. याचबरोबर संपूर्ण विदर्भ असेल, या विदर्भामध्येही जवळपास 3 ते 4 दिवस heat wave राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर एप्रिल महिन्याचा पावसाचा अंदाज जर पाहिला, एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला 3 ते 4 दिवस आपल्याला संपूर्ण राज्यामध्ये पाऊस पाहायला मिळाला. याचबरोबर येणाऱ्या 2 ते 3 आठवड्यानंतर म्हणजे एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत राज्यात काही भागामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो. याच्यामध्ये सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सोलापूर, पुण्याचा जो दक्षिण भाग असेल, याचबरोबर अहिल्यानगरचा कर्जत वगैरे भाग असेल, याचबरोबर मराठवाड्यातील बीड आणि परांडा तसे धाराशिवचा दक्षिण भाग असो, या भागात जर पाहिलं या भागामध्ये अबोव नॉर्मल राहण्याची शक्यता आहे. म्हणजे या भागामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस या एप्रिल महिन्यामध्ये राहण्याची शक्यता. याचबरोबर बाकीचा विदर्भ असेल, मराठवाडा असेल, याचबरोबर खानदेश असेल, मुंबई, ठाणे, पनवेल, कल्याण हा जर पाहिलं, या भागात जर पाहिलं तर बिलो नॉर्मल राहण्याची शक्यता आहे. सर्वाधिक पाऊस एप्रिल महिन्यामध्येच पश्चिम महाराष्ट्रातील दक्षिण भागामध्येच राहण्याची शक्यता आहे. हे होतं एप्रिल, मे आणि जून या 3 महिन्याचा हवामानाचा अंदाज. याचबरोबर आतापर्यंत या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.